तर नमस्कार, राम राम, स्वागत तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे. आपला व्हिडिओ आज एक ब्लॉग टाईप असेल किंवा एक थोडीशी माहिती देण्यासाठी एक व्हिडिओ आहे आपला. तर मी असं होतो आलो आहे आम्ही की शिवणखेड, जे की तुम्हाला माहितीच असेल की ते एक कावीळ रुग्णांसाठी तिथे एक औषध दिलं जाते किंवा एक चांगलं ट्रीटमेंट केली जाते. तर त्या ठिकाणी मी आमच्या भाऊजींना घेऊन आलेलो आहे इकडं आणि त्यांचं एक शंका आहे की त्यांना कावीळ आहे किंवा नाही, मग खास तपासणीसाठी आलेलो आहे आम्ही. तर नक्कीच कमी स्टेजला जर असला कावीळ मित्रांनो, तर तुम्ही एक बार इथे येऊन खात्री करून घ्या, कारण महाराष्ट्रात नाही तर तालुक्यामध्ये आपल्या किंवा सगळ्यांनाच माहीत असेल किंवा इथून मी इथं आल्यानंतर कळालं की बाबा जी गाडी असते, गाडीची MH passing जी असते, पासिंग पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातून इथे या शिवणखेड इथे येतात. तर MH 24, MH 25, 26, 27, 44, 45 आणि तसेच हेच काहीच नाही, ते आणखीन मी कर्नाटक पासिंगच्या पण काही गाड्या इथं बघितल्या आहेत. तर असा हा आपला माहितीचा एक थोडा छोटासा व्हिडिओ आहे. आणि इथं गर्दी गर्दी कशी असते आणि कधी यायला पाहिजे, तर सकाळी लवकर जर आलं तर तुम्हाला लवकरच तुम्हाला ट्रीटमेंट करून तुमची तुम्ही जाऊ शकता. आणि विशेष म्हणजे आता आमचा नंबर इथं आम्ही आलो तर सकाळी 7 वाजता निघालो गावातून, म्हणजे 8 वाजता आम्ही लातूरमध्ये होतो. म्हणजे लातूरहून जर आला तर लातूरहून आपल्याला नांदेडच्या रस्त्याने चाकूर, चाकूरनंतर आपल्याला चाकोली, तिथून चाकूरनंतर शिरूर ताजबंद, तिथून आपल्याला उजव्या हाताला एक ब्रिज लागतो. त्या ब्रिजच्या खालून आपल्याला जायचं असतं. काय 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 जणांना चुकी होते किंवा ते मॅपमध्ये दाखवतं, पण ती काय होते, मॅप सरळ रेस असते, त्याच्यामध्ये एक साईडला एक असते, पण ते आपण चांगलं लक्ष करत नाही. आपण पुन्हा ब्रिजच्या वरती जाऊन मग परत बघतो किंवा राईट मग रिटर्न येण्यापेक्षा आधीच ब्रिज येतो शिरूर ताजबंद गावाच्या तिथं आणि तिथून ब्रिजमधून आपण उजव्या हाताला वळायचं पुलाखालून. तिथून 14 ते 15 किलोमीटर आहे. तिथून पुढं 8 किलोमीटर आल्यानंतर आपल्याला तिथून परत डाव्या हाताला वळायचं आणि डाव्या हाताला वळल्यानंतर शिवणखेड अशी तुम्हाला एक बोर्ड दिसेल किंवा पाटी काय नाही, पण साईडला जे माइलस्टोन असतात, ते माइलस्टोन जे आहेत तिथं आहे लिहिलेले असतात. आणि डायरेक्ट आपल्या शिवणखेडमध्ये आलो, छत्रपती शिवाजी महाराज चौक लागतो, तिथून डाव्या हाताला वळायचा. थोडं पुढे गेलं की अजून परत आंबेडसून तुम्हाला डाव्या हाताला एक कच्चा रस्ता असतो आहे. त्या कच्च्या रस्त्याने आपण थोडं थोडं एक 800-900 मीटरच्या कमीच असेल त्या अंतरावर हे क्लिनिक आहे, सुप्रसिद्ध आहे. तर नक्कीच तुम्ही एक बार म्हणजे असेल कावीळचा रुग्ण पेशंट तुमचा, तुम्हाला जर अशा काही शंका असेल तर तुम्ही कमी सुरुवातीच्या स्टेजला जर ओळखायचं असेल तर तुम्ही नक्कीच तिथं येऊन तुम्ही सुरुवाती असो किंवा कुठे असो, ते खास कावीळ स्पेशालिस्ट असल्यामुळे गुण आलेला आहे प्रत्येकांना, त्यामुळं तर इथं हा असा व्हिडिओ आहे आपला. तर धन्यवाद मित्रांनो ऐकल्याबद्दल, बघितल्याबद्दल. आपला माझा छोटासा प्रयत्न होता, कसा वाटला नक्कीच कमेंट करा. Bye bye.